शेतकरी एकजुटीचा होश में आओ, होश में आओ. मागण्या आमच्या हक्काच्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
कांद्यावर निर्यात बंदी, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव.
कांदा निर्यात बंदी. आमच्या मागण्या हक्काच्या, कोण म्हणतं देत नाही. शेतकऱ्याच्या कांद्यावरील निर्यात बंदी, शेतकऱ्याच्या कांद्यावरील निर्यात बंदी, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव. होश में आओ. अरे आमच्या मागण्या हक्काच्या, या भ्रष्टाचारी नेत्यांचं करायचं काय? या निष्क्रिय कृषकाच्या. केंद्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे नरेंद्र मोदी होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जवान.
मोर्चा काढला, काय कारण?
शेतकऱ्याच्या कांद्यावरील निर्यात बंदी शासन उठवत नाही. उलट शेतकऱ्याला माल, त्याच्या कांद्याला भाव कसा मिळणार नाही हे धोरण केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं असल्यामुळे त्याच्या निषेधामध्ये आजचा हा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा आम्ही येवला तहसील या ठिकाणी काढलेला आहे. या ठिकाणी आम्ही निवेदन देणार नाही, कारण अनेक वेळा निवेदनं देऊन, उपोषणं करून, मोर्चे काढून ह्या शासनाला जाग येत नाही. आज आम्ही शांततेच्या मोर्चाने बाबासाहेबांनी घटनेनुसार आम्हाला दिलेल्या संविधानिक अधिकारानं आम्ही या ठिकाणी हा शांततेचा मोर्चा काढला आहे. पण येणाऱ्या काळात जर शेतकऱ्यांचं अनुदान त्यांना मिळालं नाही, कांद्यावरील निर्यात बंदी उठली नाही, शेतीमालाला हमीभाव मिळाला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये या सरकारच्या विरोधात प्रचंड मोठ्या प्रमाणात छावा क्रांतीवीर सेना आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ह्या राज्यकर्त्यांची असेल. यांना खुर्च्या आणि मंत्रिपदं हे सांभाळता सांभाळता शेतकऱ्याचा विसर पडला आहे, म्हणून तो जागृत करण्यासाठी आज छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून हा मोर्चा काढला.